नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर आज गळ्याच्या उंचीनुसार मुंड्यामध्ये काय काय बदल होत असतात ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देणार आहे. तसेच मुंडा चेकिंग कसा करायचा, मुंडा चेकिंग म्हणजे काय तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा होणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर बघा, तुमच्याही मुंड्यामध्ये खूप चोळ येत असेल, चुण्या येत असतील, याचाच अर्थ की तुमचा मुंडा व्यवस्थित काढलेला नाही. तर मी आज तुम्हाला संपूर्ण माझ्या व्हिडिओमध्ये सर्व माहिती देणार आहे. तर बघा, मी इथे 36 साईजचे माप तुम्हाला एक काढून दाखवणार आहे, त्यामुळे तुम्हाला सर्व काही माप हे काढता येणार आहे आणि मुंडा व्यवस्थित काढता येणार आहे. 36 साईजचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा आहे. छातीचा चौथा भाग आपल्याला घ्यायचा असतो. तर छातीचा चौथा भाग येत आहे 9 इंच. तर मी इथे एक मार्किंग 9 इंचावर करणार आहे आणि एक मार्किंग 11 इंचावर करणार आहे, म्हणजे 2 इंच मी इथे शिलाई मार्जिन ठेवणार आहे. तर मी इथे पहिलेच पेपर कट करून घेतलेला आहे. आता एकदा आपण पुन्हा मोजून घेऊन व्यवस्थित पेपर कट करून घेणार आहोत. तर मी खालीसुद्धा 9 आणि 11 इंचावर 2 मार्किंग करून घेणार आहे. तयार ब्लाऊजची उंची आहे 13.5 इंच, तर त्यामध्ये मी अर्धा इंच वाढून घेणार आहे, ते शिलाई मार्जिनमध्ये जाण्यासाठी आपल्याला लागणार आहे. तुम्हाला जर जास्त लागत असेल तर तुम्ही जास्तसुद्धा ठेवू शकता. फक्त तुम्हाला एकच लक्षात द्यायचे आहे की मागच्या उंचीपेक्षा समोरची ही उंची अर्धा इंचही जास्त असते. आता आपण फिटिंगची आणि शिलाई मार्जिनची लाईन ड्रॉ करून घेणार आहोत. परफेक्ट बाही कशी काढायची त्याचा व्हिडिओ मी काल टाकलेला आहे, तो व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन बघा, लिंक मी वरी देते. तर बघा, इथे मी आता पेपर कट करून घेणार आहे. आता ही 2 इंचाची आपली शिलाई मार्जिन झालेली आहे. आजचा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, तुम्हाला संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. जेव्हा आपण 36 साईजचे माप काढत असतो तेव्हा सुरुवातीपासून आपण शोल्डरपर्यंत 5.5 इंचावर माप टाकत असतो. मी इथे तुम्हाला 2-3 माप सांगते. तर बघा, जेव्हा आपण 36 साईजचे माप काढत असतो तेव्हा सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत 5.5 इंचावर टाकायचे असते. इथे तुमच्या गळ्यानुसार यामध्येही बदल होणार आहे, ते कसे मी पुढे तुम्हाला सांगणारच आहे. 38 साईजसाठी 6 इंचावर माप टाकायचे असते, 40 साईजसाठी 6.5 इंचावर माप टाकायचे असते. आणि अजूनही समजा यापेक्षा लहान माप असले, समजा 34 साईज, तर 34 साईजसाठी 5 इंचावरच माप टाकायचे असते. पण जसा जसा तुमचा गळा मोठा असेल तसा तसे तुमच्या शोल्डरमध्ये आणि मुंड्यामध्ये बदल होत जातात. पहिले तर मी इथे तुम्हाला 36 साईजसाठी जितके टाकत असते शोल्डरसाठी माप ते टाकून दाखवणार आहे, नंतर बदल कसे होतात ते सांगणार आहे, म्हणजे जेणेकरून तुमच्या फिट्ट डोक्यामध्ये ते बसेल. वरती शोल्डरचे माप 5.5 इंचावर मी टाकलेले आहे, म्हणजे सुरुवातीपासून ती शोल्डरपर्यंत 5.5 इंचावर माप टाकलेले आहे आणि मुंडासुद्धा मी 5.5 इंचाचा घेतलेला आहे. 36 साईजसाठी मुंडा हा 5.5 इंचावरच घ्यायचा असतो. तर हेच माप लक्षात घेऊन खूप साऱ्या माझ्या मैत्रिणी डायरेक्ट अशी कटिंग करून टाकतात, पण हे चुकीचे आहे. तुम्हाला मागचा गळा बघायचा आहे, त्यानुसारच गळा, शोल्डर, मुंड्यामध्ये बदल करायचे आहे. मागच्या गळ्याची उंची 10 इंच आहे तर अर्धा इंच मी त्यामध्ये वाढून घेणार आहे, 10.5 इंचावर मार्किंग करणार आहे आणि रुंदीला गळा 2.5 इंच आहे. तर गळ्याची रुंदी मी 2.5 इंच घेणार आहे आणि गळ्याची उंची ही 10.5 इंचावर टाकणार आहे. 10.5 इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे आणि तुम्हाला आता मी एक फार्म्युला सांगते, तो फार्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आपल्या गळ्याची उंची ही 10 इंच आहे, तर मी फार्म्युला सांगते. जेव्हा आपल्या मागच्या गळ्याची उंची ही 5, 6, 7 इंच असते तेव्हा आपल्याला सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत 5.5 इंचावर 36 साईजसाठी माप घ्यायचे आहे. मी हे 36 साईजसाठी सांगणार आहे. आणि मागचा गळा 8, 9, 10 इंच उंचीला असेल तर तुम्हाला सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप हे 5 इंचावर टाकायचं आहे. 11, 12, 13 इंच असेल किंवा त्यापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला 4.5 इंचावर माप टाकायचं आहे. अर्धा अर्धा इंच शोल्डर कमी करायचे आहे. म्हणजे जसा जसा गळा तुमचा मोठा होत जाईल तसा तसा तुमचे शोल्डर कमी होत जाईल. तर आपला गळा 8, 9, 10मध्ये मोडतो, म्हणजे 10 इंचाचा गळा आहे तर आपण सुरुवातीपासून किती इंचावर टाकणार आहोत? 5 इंचावर. तर बघा मी 5 इंचावर टाकून घेणार आहे. गळा उंचीला वाढला तर इथे शोल्डर आपण कमी करणार आहोत. तर बघा इथे मी सुरुवातीपासून 5 इंचावर माप टाकत आहे तर आपोआप आपले शोल्डर कमी होणार आहे. तर बघा 5 इंचावर मी माप इथे टाकलेले आहे. गळासुद्धा आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे, कारण की गळा जर तुमचा मागचा मोठा असेल तर तुमचा गळा हा फाकता होईल, त्यामुळे वरती गळा आपल्याला अर्धा इंच कमी करायचा आहे. गळा मी 2 इंच घेतलेला आहे, शोल्डर 3 इंचाचे घेतलेले आहे, तर बरोबर वरती 5 इंच हे झालेले आहे. मागचा गळा हा जास्त मोठा असल्यामुळे तुम्हाला काय करायचे आहे, वरती रुंदीला गळा 2 इंच आहे तर खाली अर्धा इंच वाढून घ्यायचा आहे, म्हणजे तुमच्या गळ्याचा आकार व्यवस्थित येईल आणि तुमचा गळा असा खाली पडणार नाही. तर बघा खाली 2.5 इंच घेतलेले आहे, वरती रुंदीला 2 इंच घेतलेले आहे. आता ही लाईन मी अशी ड्रॉ करून घेणार आहे. हा गळा तुमचा कसाच पडणार नाही, शोल्डर उतरणार नाही आणि व्यवस्थित तुमचा गळा येईल, मग तो गळा कितीही उंचीला मोठा असो. तर इथे आता मी गळ्याचा आकार देऊन घेणार आहे. उंचीला गळा 10 इंच असल्यामुळे आपल्याला मुंडाही 0.25 इंच कमी करावा लागतो. 5.5 इंचाचा मुंडा आपण उंचीला टाकला तर आपल्याला 5.25 इंचच घ्यावा लागतो. पण पहिले मी तुम्हाला मुंडा कमी करून दाखवणार नाही, आपण ते नंतर कमी करू. वरती सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत आपण 5 इंचावर माप टाकलेले आहे, म्हणजे आपला मुंडा अर्धा इंच आतमध्ये आलेला आहे. तर आपण उभी लाईन ड्रॉ करून घेऊयात आणि मुंडा जशाचा तसा उंचीला सध्याचा ठेवून घेऊयात.
मागच्या मुंड्याला जो आपण आकार देतो, जी खोली, ती खोलीसुद्धा गळ्याच्या उंचीनुसार बदलत असते. तर नॉर्मल आपला गळा जर 5, 6, 7 इंच असला तर आपण 1.5 इंचावर खोली देत असतो. 8, 9, 10 गळा असला तर पाव इंच कमी करत असतो, 1.25 इंचावर घेत असतो. तर आपला गळा हा 10 इंच उंचीला आहे. तर बघा मी इथे सांगते, 5, 6, 7 जर असला तर 1.5 इंचावर खोली द्यायची असते. 8, 9, 10 असला तर पाव इंच कमी करावी लागते 1.25 इंचावर. आणि 11, 12, 13 असला तर एकाच इंचावर खोली द्यायची असते. तर आता मी किती इंचावर दिलेली आहे? 1.25 इंचावर, कारण की आपला गळा उंचीला 8, 9, 10मध्ये मोडतो. आता वरतून मुंडा मोजत आणायचा आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. बघा मध्य इथे निघालेला आहे, जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या बाहेरच्या साईडने पाव इंचावर मार्किंग करायची आहे आणि जी आपली खोलीची मार्किंग निघालेली आहे मुंडा खोलीची, तिथे आपल्याला मुंड्याचा आकार असा देऊन घ्यायचा आहे. तर बघा आता मी इथे मुंड्याचा आकार देऊन घेतलेला आहे. मुंड्याच्या खाली फिटिंगपासून ते शिलाई मार्जिनपर्यंत आपल्याला तिरकस लाईन अशी ओढून घ्यायची आहे. थोडीशी तिरकसमध्ये कट करताना कट करायची आहे, जेणेकरून तुमच्या मुंड्यामध्ये चोळ येणार नाही, चुन्या येणार नाही आणि मुंड्यामध्ये काचल्यासारखे फिट्टसुद्धा होणार नाही. ही ट्रिक आवर्जून तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. तर बघा आपला मुंडा पूर्ण 15 इंच आहे, म्हणजे गोलाईमध्ये 15 इंच आहे, तर त्याचे निम्मे केले तर 7.5 इंच भरणार आहे. तर बघा इथे आता आपण मुंडा चेकिंग करणार आहोत. मुंडा चेकिंग म्हणजे काय हे बऱ्याच जणांना माहीत नाही. तर शोल्डरपासून मुंडा असा टेप ठेवून मोजत आणायचा आहे. तर बघा इथे व्यवस्थित आपण टेप ठेवून घेतलेला आहे. तर मुंडा आपला 7.5 इंच आलेला आहे. तर आपण आता जे ड्रॉ केलेला मुंडा आहे तो व्यवस्थित आला का ते आता आपल्याला बघायचं आहे. तो वरती आपल्याला पाव इंच मार्किंग सोडून द्यायची आहे. हे कशासाठी? शिलाईमध्ये जाण्यासाठी. शोल्डरमध्ये पाव इंच आपली शिलाईमध्ये जाणार आहे. त्या खालून आपल्याला असा टेप ठेवून घ्यायचा आहे आणि फिटिंगपर्यंत मोजत आणायचा आहे. आपला 7.5 इंच भरला पाहिजे. तर आपला 7.5 इंच न भरता इथे 8 इंच भरत आहे. तर 8 इंच आपल्याला नको. तर आता काय करायचे आहे, मुंडा खोलीचा जो आकार आहे तो किंचित आपल्याला थोडा बाहेर द्यायचा आहे. तर इथे मी किंचित थोडासा बाहेर देऊन घेते. आता पुन्हा आपल्याला मोजून घ्यायचं आहे. व्यवस्थित टेप घ्यायचा आहे आणि व्यवस्थित टेप गोलाकारमध्ये ठेवून मोजून घ्यायचा आहे. तर इथे आपला पाव इंच कमीच भरणार आहे. तर इथे 7.75 इंच आपला भरलेला आहे. आपल्याला पाहिजे 7.5 इंच. तर पाव इंच कमी करायचा आहे. तर आता आपल्याला उंचीला पाव इंच कमी करायचा आहे. मी इथे तुम्हाला सुरुवातीला सांगितले होते, तुमचा मागचा गळा जर मोठा असेल तर तुम्हाला मुंडा उंचीला 5.5 इंच असेल तर पाव इंच कमी करायचा आहे, 5.25 घ्यायचा आहे. म्हणजे जेव्हाही आपला मागचा गळा मोठा असेल तर आता तुमच्या परफेक्ट लक्षात आले असेल की मुंडाही 5.25 घ्यावा लागते, 5.5 इंच नाही, पाव इंच मुंडा कमी करावा लागतो. आता इथे मुंडा कमी झाला तर आपला मध्यही थोडा वरती जाणार आहे. तर बघा इथे मध्य थोडा वरती गेलेला आहे. तर आता पुन्हा मी मुंड्याला आकार देऊन घेतलेला आहे.
आकार देऊन झाल्यावर पुन्हा मुंडा मोजून घेणार आहे. आता आपला मुंडा परफेक्टच येणार आहे, 7.5 इंचच भरणार आहे. तर चला आता मी इथे तुम्हाला मोजून दाखवते. तर बघू शकता इथे परफेक्ट आपले 7.5 इंच आलेले आहे. आता तुमच्या लक्षात आलेच असेल की सर्व माप हे कसे काढायचे आहे, गळा उंचीनुसार शोल्डर मुंड्यामध्ये कसे बदल करायचे आहे. हा मुंडा तुमचा परफेक्ट आलेला आहे. आता तुमच्या मुंडामध्ये कसा चोळ येणार नाही, चुण्या येणार नाही आणि काचल्यासारखे सुद्धा होणार नाही. तुमच्या ब्लाऊजच्या मुंड्याची गोलाई जर 8 इंच असती तर तुमचा हा आपण पहिला जो मुंडा काढलेला होता तो परफेक्ट होता, पण तुमचा 7.5 इंच आहे तर आपल्याला हे बदल करावे लागले. 8.5 असेल तर तुम्हाला पुन्हा मुंड्याची उंची वाढवून घ्यावी लागेल आणि गोलाईमध्ये 1.5 इंच द्यावी लागेल. हे तुमच्या आज लक्षात आलेच असेल. आता ब्लाऊज वरती उचलू नये त्यासाठी मी तुम्हाला खास टिप्स सांगणार आहे. तर पहिले आपण मुंडा कट करून घेऊयात. आता मुंडा कुठून कट करायचा आहे तर बघा, जे तिरकस लाईन ओढलेली आहे तिथून मुंडा कट करत घ्यायचा आहे, त्यामुळे तुमचा मुंडा व्यवस्थित परफेक्ट बसेल. मुंडा कट झाल्यावर आपण गळासुद्धा कट करून घेणार आहोत आणि मागचे टक्स हे किती इंचावर टाकायचे, काय टाकायचे हे सुद्धा मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फिटिंगपर्यंत मागचा भाग आपल्याला मोजायचा आहे, त्याचा मध्य काढायचा आहे. हे कमरचा भाग मोजल्यावरच काढायचा आहे. तर बघा इथे मध्य निघालेला आहे. मागच्या साईडचे टक्स कधीही आपल्याला गळ्याच्या खालीच द्यायचे आहे, गळ्याच्या वरती जायला नको, ते दिसायला विचित्र दिसते. मागचा गळा जर मोठा असेल तर तुम्हाला टक्सची रुंदीही कमीच ठेवायची आहे, पाव पाव इंचावरच ठेवायचे आहे. आता टक्सपासून आपल्याला शिलाई मार्जिनपर्यंत अर्ध्या इंचावर अशी तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे आणि ती लाईन कट करून घ्यायची आहे. यामुळे काय होईल, जेव्हा तुमचे मागचे टक्स पडतील तेव्हा तुमची जे ही लाईन तिरकस दिसत आहे ती तिरकस न राहता एका लाईनमध्ये येणार आहे आणि तुमचा ब्लाऊज वरती उचलल्यासारखा कसाच होणार नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी मुंड्याबद्दल तर सर्व माहिती दिलेलीच आहे, सोबत तुम्हाला खूप सारे टिप्ससुद्धा सांगितलेले आहे. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा, बेल आयकनला प्रेस करा जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. आणि अजूनही माझ्या चॅनलवर मी खूप सारे ब्लाऊज संबंधी, फॉल संबंधी व्हिडिओ टाकलेले आहेत, ते जर तुम्ही बघितले नसेल तर नक्कीच जाऊन बघा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.